जळगाव या ठिकाणी अंध बेवारस दिव्यांग विद्यार्थिनी कुमारी माला हिने एम पी एस सी परीक्षेत यश संपादन केले असून इतिहास घडवला आहे. वीस वर्षांपूर्वी कुमारी माला ही दोनही डोळ्यांनी अंध असलेली मुलगी जळगाव या ठिकाणी पोलिसांना रेल्वे स्टेशन जवळ बेवारस स्थितीत सापडली होती. पोलिसांनी तिच्या आई वडिलांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु शोध न लागल्यामुळे तिला जळगाव येथील रिमांड होम या ठिकाणी दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी दिव्यांगांच्या पुनर्वसनाची कुठलीही व्यवस्था नसल्यामुळे बालकल्याण समिती जळगाव यांच्या आदेशान्वये पोलिसांनी स्वर्गीय अंबादास पंत वैद्य दिव्यांग बेवारस बालगृहाचे संचालक शंकर बाबा पापळकर यांच्या ताब्यात दिले. बाबांनी तिचे पुनर्वसन स्वीकारून माला हिला शंकर बाबाचे नाव दिले. त्या आधारावर तिचे आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र तसेच रहिवासी दाखला आदी कागदपत्रांची पूर्तता करून तिचे शिक्षण परतवाडा येथील यशवंत अंध विद्यालयात चौथीपर्यंत करण्यात आले. पुढील शिक्षण I S girls high school Paratwada येथून बारावीची परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. पुढील उच्च शिक्षणासाठी तिला अमरावती येथील नामांकित विदर्भ महाविद्यालय या ठिकाणी प्रवेश देण्यात आला. पदवीधर आणि पदवोत्तर या दोनही उच्च शिक्षणासाठी तिला दर्यापूरचे प्राध्यापक प्रकाश टोपले यांनी तिचे पालकत्व स्वीकारून तिची संपूर्ण व्यवस्था केली. तसेच संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठातून पदवी परीक्षेत प्रथम श्रेणीत दोन हजार अठरा मध्ये उत्तीर्ण होऊन तिने इतिहास घडवला. त्यानंतर मालाच्या पुढील पुनर्वसनाचे काय हा गंभीर प्रश्न सतत बाबांना भेडसावत होता. दैवयोगाने अमरावती येथील युनिक अकॅडमीचे संचालक अमोल पाटील यांनी स्वतःहून बाबांकडे जाऊन मालाच्या एम पी एस सीच्या परीक्षेची तयारीची जबाबदारी स्वीकारली. तहसीलदार आणि इतरही पदाच्या परीक्षा तिने दिल्या होत्या, परंतु त्यामध्ये तिला यश मिळाले नाही. त्यानंतर तिने MAHARASHTRA राज्य लोकसेवा आयोगाची लिपिक टंकलेखक परीक्षा दिली. दिनांक सोळा मे रोजी या परीक्षेचा निकाल जाहीर झाला, त्यामध्ये ती उत्तीर्ण झाली आहे. संपूर्ण MAHARASHTRA तच नव्हे तर संपूर्ण भारताच्या दिव्यांगांच्या पुनर्वसनाच्या इतिहासामधील ही एकमेव घटना सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल, कारण कुमारी माला ही बेवारस अनाथ दिव्यांग असून आपले जीवन बालगृहात घडवून आपल्या बुद्धिमत्तेने MAHARASHTRA राज्य लोकसेवा आयोगाची ही परीक्षा उत्तीर्ण होऊन इतिहास घडवला आहे.
माझं नाव माला शंकरराव पापळकर. माझं लहानपणापासूनचं शिक्षण चिखलदरा इथे झालं आणि आठ ते बाराचं शिक्षण गर्ल्स हायस्कूल परतवाडा इथे झालं. त्यानं फायनलपर्यंतचं शिक्षण माझं एम ई कॉलेज अमरावती इथे झालं. माझी लहानपणापासूनच इच्छा होती की मी एम पी एस सीकडून मोठी आधी एम पी एस सी exam देऊन मोठी अधिकारी बनावं. हे जेव्हा मी बाबाला सांगितलं तेव्हा मला बाबांनी स्वतःहून सपोर्ट केला आणि मदत केली.
मदत केली. मला अभ्यास करताना खूप अडचण गेली, परंतु बाबाची ओळखी पाटील सरांबरोबर असल्यामुळे पाटील सरांकडे मला क्लास लावून दिले. तिथे मी क्लास केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एम पी सीची एक्झाम्स पास केली. माझं फर्स्ट इयर ते फायनलचं पूर्ण शिक्षणाची जबाबदारी टोपले सर, प्रकाश टोपले सर यांनी घेतली होती. त्यांनी मला क फायनलपर्यंत शिक्षणासाठी मदत केली, अभ्यासासाठी मदत केली. मी दोन हजार एकवीसपासून एम पी सीची एक्झाम देत आहे. आज मला माझ्या प्रयत्न माझ्या एम पी प्रयत्नांना यश मिळालं आणि ही मंत्रालयाची पोस्ट आहे मुंबईची. ही प पोस्ट मिळाल्यावर मी I S अधिकारी याचेसुद्धा अभ्यास करेल आणि एम I S अधिकारी बनेल. हे यश मिळवण्यासाठी मला रोज दहा घंटे अभ्यास करावा लागत होता. मी मोबाईलवर यू यूट्यूबवर व्हिडिओ ऐकून ऐकून अभ्यास केला आहे. या अभ्यासात मला सुरुवातीला कसा अभ्यास करावा, एक्झाम्स कसे असतात, ह्या प्रत्येक गोष्टीची अडचण होत गेली. परंतु पा पाटील सरांना मी पाटील सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे मला पाटील सर खूप मार्गदर्शन करत होते. त्यांनीच मला रायटर वगैरे सगळं दिलं होतं परीक्षेसाठी. माझी जिद्द होती की म एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण व्हावा आणि ती जिद्द आज पूर्ण झाली, त्याचा मला अभिमान आहे. आणि मी असंच मो दुसरंही स्वप्न माझं.
आज माला पापडकर एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे बाबा, तर आज तुम्हाला कसं वाटत आहे?
आज मला जो आनंद होत आहे ते मला शब्दांनी सांगता येणार नाही ना. हा माझ्या आनंदाने पूर्ण हिंदुस्थानच्या विकलांग लोकांनी आनंद केला पाहिजे. आनंदाला उत्सव उत्सवपूर्ण हा आनंद साजरा केला पाहिजे. काही एक दिव्यांग बेवारस मुलगी स्वतःच्या पायावर उभं राहते. आता मला मी जे काही मला सहकार्य करायचं आहे, लहानपणापासून तिला मी सहकार्य शिक्षणाचं दिलेलं आहे. कोणत्याही तऱ्हेचा तिने मला त्रास दिला नाही आणि स्वतःच्या कर्तृत्वाने ते शिक्षण घेत बसली. दहा दहा घंटे ती अभ्यास करत होती आणि त्या कारणानं तिलाही फळ मिळालं. विदर्भ महाविद्यालयामध्ये ते बी ए झाली आहे, किती मोठी घटना आहे. बासष्ट फर्स्ट क्लास त्या ठिकाणी झाली आणि त्यानंतर समाजाने साथ दिला आहे ना, समाजाने साथ दिलेला आहे मला. आज त्या ठिकाणी युनिक अकॅडमीचे अमोल पाटील यांनी तिला शैक्षणिक एम पी एस सीच्या परीक्षेचे कोर्स करून घेतले तिच्याकडून, हरदम तिला मार्गदर्शन केलं. तसंच एक टोपले यांनी अमरावतीच्या शिक्षणामध्ये मदत केली. या कारणाने तिने हे यश संपादन केलं. पण हे यश संपादन करून हे भारताच्या दिव्यांगांच्या पुनर्वसनामध्ये हा मैलाचा दगड आहे.
हा याच्याच्यानी लोकांना प्रेरणा मिळेल का एक अंध मुलगी, बेवारस अंध मुलगी जर एम पी सी होऊ शकते तर जे जे अंध आहेत, ज्यांचे आईबाप आहेत, पैसेवाले आहेत, अधिकाऱ्यांचे मुलं आहेत, त्या मुलांनी आपली पायरी मोठी केली पाहिजे ना. तर ही प्रेरणादायी घटना झाली माझ्या जीवनामध्ये. आणि म्हणून माझ्या पद्मश्री मिळण्यापेक्षा हिचं जे कौतुक झालं आहे, हिने जे परीक्षा पास केलेली आहे, याचा आनंद तर मी शब्दांनी अवनी करू शकत नाही. एकच त्याच्यावर शेर आठवला मला की जिंदगी खू गरे अलम फरते गम में भी मुस्कुराती है, अरे बासरी के सीने में जख्म है फिर भी वो मुस्कुराती है, फिर भी वो गीत गाती है. हे याच्यापेक्षा काय बोलू?
हे अंबादास पंत वैद्य बेवारस बालक बालगृहातून बाबा गंधारीसारखे, मालाताईसारखे आता एक याचं नाव रोशन होत आहे याच बालगृहाचं. काय वाटते, कसं वाटत आहे?
अरे बाबा, ह्या देशासाठी करत आहे ना मी. आता मला पद्मश्री नऊ तारखेला भेटले. पंतप्रधान मोदीजींनी माझ्यासमोर एक मिनिटाच्या जवळपास माझ्या बोलले का हा कायदा मी करून, आई मला माझ्याजवळ नसती आली, ही गांधारी माझ्याजवळ नसती आली तर हे कुठे गेले असते, यांना कोणी शिकवलं असतं, कोण यांचे पालक झाले असते, याचं उत्तर नाही आहे ना, मिळणार नाही. पण मला एक प्रेरणा झाली, मला एक असं वाटलं का यांची सेवा करावी आणि यांनी कर्तृत्वाने पूर्ण केले. हां, किती किती मोठी घटना आहे ही, ही प्रेरणादायी घटना आहे. म्हणून आज अठरा वर्षानंतर हे मुलं रिमांडच्या बालगृहाच्या बाहेर जातात. कुठे जातात? अठरा वर्षानंतर ज्या मुलांना बाहेर काढून दिलं असतं, गांधारी, माला, अधिक माझी जे दीडशे एकशे तेवीस मुलं आहे, ते कुठे गेले असते? कोणी वागवलं नसतं. तर मी हे वझर मॉडेलच्या दृष्टिकोनातून हे घडवलेलं आहे. वझर मॉडेल म्हणजे पहा, यांना परीक्षा देऊन पास झाली, एम पी सीची परीक्षा पास झाली, तीस मुलींचे लग्न झालेले आहेत, सगळ्या मुलांचे आधार कार्ड काढले आहे. आज मालाला मी घेतलं नसतं तर माला शंकरबाबा पापडकर झाली असती का? गांधारी शंकरबाबा पापडकर झाली असती का? सन्मानानं ते आपल्या बापाचं नाव घेतात ना, आणि सन्मानानं आज या ठिकाणी सचिवालयामध्ये राहील. हा क्षण MAHARASHTRA च्या दिव्यांगाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल एवढंच म्हणतो. म्हणून वझर मॉडेलच्या माध्यमातून अठरा वर्षावरील बेवारस मुलांना, दिव्यांग मुलांना आजीवन रिमांडमध्ये बालगृहामध्ये राहू द्यावे असा भारत सरकारने कायदा करावा आणि ते करतील याची खात्री आहे. आणि म्हणून मी खूप आनंदित आहे आज.
N T V news Marathi, Amravati.